sunil tatkare यांची उलटी गिनती सुरू झाली आहे अशी टीका मंत्री Bharat Gogawale यांनी केली होती आणि या टीकेला राष्ट्रवादीचे माजी आमदार Aniket Tatkare यांनी प्रत्युत्तर दिलंय. कुणाची उलटी गिनती सुरू झाली यापेक्षा काम महत्त्वाचं आहे असं तटकरे यांनी म्हटलेलं आहे. तर आम्ही आमचं काम करत राहू, जनता या संदर्भातला निर्णय घेईल असं देखील Aniket Tatkare यांनी म्हटलं आहे.
ज्यांना या महाराष्ट्रामध्ये एक पण सीट आणता आली नव्हती ती सीट आम्ही इथं आणून दिली या Raigad कॉलेज नाही. हे कदाचित ते विसरले असतील. आता त्यांनी उलटी गिनती करायला सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. आता उलटी गिनती म्हणजे मी नसतो, रविशेठ नसते, आमचा महेंद्र दळवी नसता, तिथं योगेश कदम नसते, हे आम्ही ती चौघांनी जर अशी थोडी जरी वाहन वळवली असती ना तर हे ब्याऐंशी हजार कुठल्या कुठं धुळीला वाऱ्यासारखे उडून गेले असते.
अनेक वल्गना या आधीसुद्धा तशा झाल्यात. जो काम करतो त्याच्यावरच त्या ठिकाणी टीका होत असते. हाती चले बाजार तर पुढचं मी काय बाकी बोलत नाही. प्रामाणिकपणाचं काम आम्ही भविष्याच्या कालखंडामध्ये सुरूच ठेवणार. त्याच्यामुळे कोणी काय कोणाची कशी गिनती हो गणती सुरू झाली याच्यापेक्षा आम्ही आमचं काम करत राहू. जनता जनार्दन त्या बाबतीतला निर्णय घेईल.